दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
मुंबई गोवा महामार्गावर अपघातांची मालिका सुरू असतानाच माणगावमध्ये महामार्गावर लोणेरे हद्दीतील रेपोली गावानजीक तीस जूनच्या रात्री दीड ते तीन वाजण्याच्या सुमारास भयावह अपघात घडला. यामध्ये दुर्दैवाने दोन युवकांना आपले प्राण गमवावे लागले. याबाबत सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार शेखर पवार राहणार रेपोली आणि रोशन चव्हाण राहणार वर्तकनगर ठाणे हे दोघे आपल्या डिओ स्कूटी क्रमांक M H zero six C C three one six seven वरून लोणेरे ते रेपोली असे जात होते. रेपोली गावाच्या हद्दीत त्यांच्या स्कूटीला अज्ञात वाहन चालकाने भरधाव वेगात येत जबरदस्त धडक दिली. यानंतर अपघातग्रस्तांना कोणतीही मदत न करता वाहन चालक घटनास्थळावरून आपले वाहन घेऊन पसार झाला. या दरम्यान शेखर पवार व रोशन चव्हाण हे दोघेही गंभीर जखमी झाले आहेत आणि त्यातच त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. याबाबतचा गुन्हा माणगाव तालुका पोलीस ठाणे क्षेत्रात येणाऱ्या गोरेगाव पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला असून अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक व्ही बी सुर्वे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार माने करत आहेत. lokshakti लाईव्हसाठी प्रमोद जाधव, माणगाव.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.